निसर्गसंपन्न असलेल्या पालघाटात गारगोटी ग्रामपंचायतीकडून कचरा टाकला जातोय. त्यामुळे पालघाटात दुर्गंधी पसरून वाहनधारक आणि नागरिकांना प्रचंड त्रास सहन करावा लागतोय. त्यामुळे आजूबाजूच्या गावातील नागरिक आणि वाहनधारकांमधून तीव्र नाराजी व्यक्त होतीये. गारगोटी ग्रामपंचायतीनं पालघाटात कचरा टाकणं बंद करावं, अन्यथा रस्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा पाल परिसरातील ग्रामपंचायतींनी दिलाय. गेल्या काही वर्षापासून गारगोटी ग्रामपंचायतीच्या हद्दीतील कचरा पाल इथल्या घाटात टाकला जातोय. त्यामुळे पाल घाटाचं वैभव पूर्णपणे हरपलंय. कचऱ्यामुळे दुर्गंधी पसरलीय. काही जण कचऱ्याला आग लावतात, त्यामुळे अनेक वेळा धुराचा त्रास सहन करावा लागतोय. चिकन दुकानदार आणखीन त्यात भर टाकत आहेत. कोंबड्यांची स्किन, पिसं आणि इतर कचरा घाटात राजरोसपणे टाकत आहेत. चिकनच्या कचऱ्यामुळे या ठिकाणी भटक्या कुत्र्यांची संख्या वाढली आहे. ही कुत्री येणाऱ्या जाणाऱ्या वाहनधारकांना आणि नागरिकांना लक्ष्य करत आहेत. या घाटात वाहनांची सतत वर्दळ असते. तसंच मॉर्निंग वॉकसाठी अनेक जण येतात. मात्र दुर्गंधीमुळे त्यांना नाक मुठीत घेऊन जावं लागत आहे. खरं तर ही जमीन वन विभागाच्या हद्दीत येते, पण या विभागानं समस्येकडे डोळे झाक केली आहे. त्यामुळे नागरिकांमध्ये तीव्र असंतोष आहे. गारगोटी ग्रामपंचायतीनं पाल घाटात कचरा टाकणं 8 दिवसात बंद करावं, अन्यथा रास्ता रोको आंदोलन छेडण्याचा इशारा भुदरगड तालुका संघाचे संचालक अशोकराव यादव यांच्यासह पाल ग्रामपंचायतीच्या सरपंच सुशीला गुरव, किरण भोईटे, दिगंबर देसाई, शंकर मगदूम, प्रकाश धुमाळ, बाळ देसाई, गणेश पाटील, बाबुराव किरोळकर यांच्यासह भेंडवडे, नांगरगाव, पांगिरे, दिंडेवाडी, बारवे, मुरकुटे, हेरेवाडी, मानवळे ग्रामपंचायतीच्या वतीनं देण्यात आला आहे. या निवेदनाच्या प्रती भुदरगडच्या तहसीलदार अर्चना पाटील यांच्यासह पंचायत समिती, सार्वजनिक बांधकाम विभाग आणि गारगोटी ग्रामपंचायतीला देण्यात आल्या आहेत.